नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
उरण नेरूळ आणि बेलापूर रेल्वे सेवेला अनेक समस्यांचा विळखा. या विषयावर प्रवासी लवकरच आंदोलन तीव्र करणार. अनेक वर्षांच्या प्रतीक्षेनंतर उरण नेरूळ उरण बेलापूर लोकल सेवा 12 जानेवारी 2024 रोजी सुरू झाली, परंतु ही सेवा अनेक समस्यांमध्ये अडकली आहे. दिवसेंदिवस प्रवासी संख्येमध्ये वाढ, मात्र लोकल फेऱ्या कमी. तसेच CST local Uran Thane local ताबडतोब चालू करण्यात यावी. लोकल सेवेची वेळ सकाळी 5 वाजल्यापासून ते रात्री उशिरा 12:30पर्यंत असावी. येणारी लोकल सेवा ही नादुरुस्त झालेली नसावी. अशा अनेक मागण्यांसाठी संघटित होऊन डॉक्टर नितीन दिघे यांनी माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांना या विषयाची दखल घेऊन ताबडतोब निर्णय घ्यावा याकरता सर्व प्रवाशांच्या वतीने निवेदन सादर करण्यात येणार आहे. शासनाकडून, रेल्वे अधिकाऱ्यांकडून या विषयावर कोणतीही उपाययोजना किंवा या मागण्यांची पूर्तता झाली नाही तर मोठ्या संख्येने प्रवासी आंदोलन तीव्र करण्याचा इशारा दिला आहे. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी तृप्ती भोईर, उरण.
नमस्कार. उरण नेरूळ लोकल किंवा उरण CBD Belapur जी लोकल आहे ती साधारण आता आपण पाहिलं तर 1 तासाला असते आणि ही सर्वसामान्य प्रवासी जे आहेत या रूटवरती हजारो प्रवासी जे आता प्रवास करतात यांच्यासाठी खूप हालत म्हणजे खूपच कठीण जात आहे. आणि त्याबरोबरच आत्ता असं झालं की बामणडोंगरी सिडको लॉटरीचे जे विजेते आहेत ते साधारणपणे 5,000 लोकांना घराचा ताबा भेटलेला आहे. आणि मग हे 5,000 आणि खारघर स्टेशनच्या बाजूला असलेले सिडकोचे जे प्रोजेक्ट आहे त्याच्यातले 2,000 त्यांना पण लवकरच ताबा 1-2 महिन्यामध्ये भेटणार आहे. तर साधारण ह्या रूटवरती हे जर 7,000 लोक किंवा सर्वसामान्य गोरगरीब अत्यल्प उत्पन्न गटातील आहेत हे जर प्रवास करू लागले तर त्यावेळेस हा जो 1 तासाचा उरण नेरूळचा जो रूट आहे किंवा लोकल आहे तासा तर हे खूप त्रासदायक ठरत आहे. आणि पर्याय व्यवस्था जर म्हणालात तर तुम्ही तिथे बिलकुल कोणती पर्याय व्यवस्था आता आपल्या सर्वसामान्य गोरगरिबांना नाही आहे. आता नवी मुंबई आणि मुंबईच्या बाहेर हा जो उरण साईड किंवा इतर द्रोणागिरी, खारकोपर किंवा बामणडोंगरी या ठिकाणी सर्वसामान्य का गेला तर तो गरीब आहे, त्याला येण्या जाण्यासाठी म्हणजे स्वतःचं हक्काचं घर घेण्यासाठी तो तिकडे बिल्डर लॉबी आणि गव्हर्नमेंटने सांगितल्याप्रमाणे जे हे ट्रेनची जे ट्रेन स्टेशन वगैरे उपलब्धता असल्यामुळे तिथे राहण्यासाठी गेलेला आहे आणि आज त्याची त्रेधा त्रिपट झालेली आहे. आज अशी अवस्था आहे, सकाळी सकाळी खूप उशिरा लोकल स्टार्ट होते आणि संध्याकाळी तर 9:30 वाजता 10 वाजता सर्वात लास्ट लोकल असते. मग यामुळे त्यानंतर किंवा जर तुम्ही नेरूळ स्टेशनच्या बाहेर पाहिलं तर एका वेळेस 4 बसेस बसतील एवढी मोठी लाईन असते आणि ही लाईन जी आहे ही सर्व उरण साईडला किंवा बामणडोंगरी, खारकोपर, द्रोणागिरीला जाण्यासाठी ही खूप मोठी लाईन असते. या व्यतिरिक्त आपल्याला पर्याय दुसरा जो असतो तो रिक्षाचा. रिक्षाचा सर्वसामान्य न परवडणारा खूप महागडा प्रवास होतो. आणि त्याबरोबरच हा जो उरण आपला CBD Belapur Uran जो रोड आहे तो कंटेनरचा वाहतुकीसाठी खूप रश असणारा आणि कंटेनर किंवा मोठ्या मोठ्या ट्रक्स असणारा हा रोड असल्यामुळे जीवघेणा प्रवास ह्या लोकांना करावा लागतो. आणि आमच्या काही दिवसापूर्वी आमच्या एक 29 वर्षीय ताई आहेत, त्यांना ट्रेन 1 तास उशिरा असल्यामुळे आणि कामावर लवकर पोचायचं होतं म्हणून त्यांनी दुसरा पर्याय आपल्या स्कूटीच्या माध्यमातून घेतला, परंतु त्या त्यांच्या कामावर पोहोचू शकल्या नाहीत. तर असे आपल्याला किती कुटुंब उद्ध्वस्त करायचे तेव्हा आपण ही ट्रेन लोकल जी आहे ती प्रत्येक 15 मिनिटाला करणार आहात. तर आपण सरकार किंवा रेल्वे बोर्ड किंवा इतर जे सरकारी किंवा सिडको यांना विनंती करतो, त्याचबरोबर या आपल्या चॅनलच्या माध्यमातून मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांना सुद्धा विनंती करतो की जी उरणपासून जी नेरूळ किंवा CBD Belapur आहे ही प्रत्येक 15 मिनिटाला लोकल चालू करावी. सकाळी 5:30 ते संध्याकाळी 12:30पर्यंत, रात्री 12:30पर्यंत लोकल सेवा असावी. त्याचबरोबर उरण ते CST जे आपले यापूर्वी सुद्धा डिक्लेअर करण्यात आलेलं आहे की उरण टू CST local चालू होणार आहे, ती ताबडतोब चालू करावी. त्याचबरोबर उरण पनवेल लोकल चालू करावी, त्याचबरोबर उरण ठाणे लोकल चालू करावी. जर आपण एअरपोर्ट किंवा आंतरराष्ट्रीय विमानतळ इथे होणार आहे आणि त्यामुळे इथे जी सर्वसामान्य लोकसंख्या वाढलेली आहे ती लाखांच्या घरात आहे. 4 ते 4 लाखापेक्षा 5 लाखापेक्षा जास्त लोकसंख्या अतिशय ह्या काही दिवसांमध्ये काही याच्यामध्ये खूप वाढलेली आहे आणि मग अशा लोकांना गैरसोय होत या लोकलमुळे होत आहे. तर माझी सर्व हजारो प्रवाशांच्या वतीने उरण नेरूळ किंवा उरण CBD Belapur प्रवास करणाऱ्या लाखो जे काही आहेत प्रवासी त्यांच्या वतीने मी डॉक्टर नितीन दिघे विनंती करतो की आपण यावरती ताबडतोब निर्णय घ्यावा आणि जर निर्णय नाही घेतला तर त्या आम्ही संघटितपणे ह्या गोष्टीकडे पाठपुरावा करण्याचा प्रयत्न करणार आहे. आपण स्थानिक आमदार, खासदार, नगरसेवक, इतर राजकीय नेते, समाज सेवक तसेच माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्यापर्यंतसुद्धा जाऊन आपण विनंती करणार आहोत की ही जी पावसाळा आता चालू झालेला आहे, ही जी सेवा आहे 15 मिनिटाची लोकलची ताबडतोब चालू करावी, ही विनंती आपण आपल्या ह्या चॅनलच्या माध्यमातून सर्व सरकारी यंत्रणेला करत आहोत. धन्यवाद.